नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर थंडी तर खूप वाढले, मी स्वेटर घातलाय, थंडी खूपच वाढले. आणि आज आहे बुधवार, काल होती एकादश, तर काल काय नॉनव्हेज करता आलं नाही. तर आज बनवणार आहे नॉनव्हेज चिकन. तर चिकन 65 बनवणार आहे आणि ह्याची चिकनची भाजी बनवणार आहे मस्त अशी. तर चिकन आणलं होतं, तर त्याच्यातले मऊ मऊ पीस असे वेगळे काढून घेतलेत, त्याचं 65 बनवणार आहे, चिकन 65. आणि ह्याची रस्सा भाजी बनवणार आहे. हे हाडकं हाडकं काढलेत वेगळी आणि इकडं मऊ मऊ वेगळं काढलं आहे. तर आता हे मी मॅगिनेट करायला ठेवणार आहे अर्धा तासासाठी चिकन आणि हे पण. तर त्यासाठी घेतला आहे हा चिकन 65चा मसाला आणि एक लॉलीपॉपचा पण मसाला घेतला आहे, दोन घेतलेत. आणि आलं लसूण पेस्ट, एक अंडं पण घालायचं आहे, अंड्याचा पांढरा भाग घालायचा आहे ह्याच्यात चिकन 65मध्ये, आणि पिवळा नाही घालायचा, त्यांनी छान असं कुरकुरीत होते चिकन 65. हे आता ह्याच्यामध्ये सगळं आता मॅगिनेट करून घेते हे चिकन 65. तर त्याच्यामध्ये ही आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. त्याच्यामध्ये सगळं असतं, काहीच टाकायची गरज नाही, फक्त हा मसाला टाकला तरी एकदम छान कुरकुरीत होते. आणि हा चिकन 65, तर दोन्ही पण मसाले घालून घेते. कुठलाही एक घातला तरी पण चालतो, पण म्हणलं माझ्याकडे आहे तर दोन्ही घालून घ्यावे. मसाले घालून घेतले ह्याच्यामध्ये दोन्ही पाकेट. आता अंड्याचा फक्त पांढरा भाग घालायचा आहे त्याच्यामध्ये, पिवळा घालायचा नाही. तर अंडं ही घालून घेतले ह्याच्यामध्ये अंड्याचा पांढरा भाग. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं. मीठ ही काय घालायची गरज नाही. आणि नंतर अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आणि मग अर्धा तासाने तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत. तर सगळा मसाला सगळ्या चिकनला छान असा लावून घ्यायचा. घेतलाय सगळा मसाला लावून चिकनला. तर आता अर्धा तासासाठी झाकून ठेवते. हे आहे चिकन, तर ह्याला पण थोडा वेळासाठी मी मॅरिनेट करणार आहे. ह्याच्यात आलं लसूण पेस्ट घालून घेते थोडीशी. थोडंसं लिंबू पिळून घेते. आणि हळद घालून घेते. चवीपुरतं थोडंसं मीठ आणि छान असं मिक्स करून घेते.
5-10 मिनटं झाले आहेत, जास्त काही ठेवलं नाही. आता मला लगेच भाजी बनवायची, तर 5 ते 10 मिनटं झाले असतील. आणि आता कांदा चिरला आणि तेल ओतून घेतलं पातेल्यामध्ये आणि कांदा भाजून घेणार आहे. कांदा पण छान असा भाजायला ठेवला आहे, लाल असा भाजून घेते लालसर. आणि वाटण बनवून घेतलंय, आलं लसूण कोथिंबीर खोबरं त्याचं वाटण बनवून घेतलंय. तर आता कांद्यामध्ये हे पण वाटण चांगलं असं भाजून घ्यायचं. तर हा मसाला घालून घेते आणि छान असं कांदा एवढा काही करपला नाहीये, पण तो एकदम लालसर भाजलाय ना, त्यामुळं तो तसा दिसतोय. छान असा हा मसाला भाजून घ्यायचा, आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याचं हे वाटण. छान असं वाटण भाजून घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये चिकन घालून घ्यायचं. तर हे मॅरिनेट केलेलं चिकन मसाल्यामध्ये छान असं चिकन मिक्स करून घेतलं आणि आता पाणी सुटतंय, झाकून घ्यायचं आणि छान असं पाणी सुटतं. आता उघडून बघू, तर छान असं पाणी सुटलंय चिकनला, कसलं सुद्धा पाणी ओतलं नाही, तर भरपूर असं पाणी सुटलंय. आणि ह्याच पाण्यामध्ये मी शिजवणार आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवते, म्हणजे पाणी पण छान असं गरम होईल नंतर भाजीला. इथं चाललंय माझं भाकरी करायचं. तर छान असं पीठ मळून घेते भाकरीचं. चिकन शिजतंय तोपर्यंत म्हटलं भाकरी पण होतील, म्हणजे दोन्ही पटपट. तर इकडं चालू आहेत माझ्या भाकरी बनवायचं. बाजरीची भाकरी खायची होती चिकनबरोबर, पण बाजरीचं पीठ काय जास्त नव्हतं, फक्त दोनच भाकरी झाल्या छोट्या छोट्या आणि बाकीच्या मग ज्वारीच्या भाकरी केल्या. आणि इकडे छान असं चिकनला पाणी पण कसलं सुटलंय ना, न पाणी वतताच, तर एकदम छान असं रटारटा शिजतंय चिकन. तर आमच्याच पाण्यामध्ये छान असं शिजतंय चिकन आणि वरती ठेवलंय गरम करण्यासाठी ताटामध्ये.
झाल्या आता भाकरी करून माझ्या आणि आता ही तळणार आहे चिकनचं हे. तर एक तास झाला भिजत घालून भाकरी झाल्या आणि नंतर ही पण शिजते. चिकन तळण्यासाठी तेल ओतून घेते कढईमध्ये आणि छान असं कडक तेल करून घ्यायचं आणि मग तळायचं. तर माझं इकडं पण चालू आहे, मधून अधून चिकन चेक करायचं की शिजतंय का कसं काय. छान असं शिजलंय, बघू शिजलंय का, तर शिजलंय छान असं. आता पाणी ह्याच्यामध्ये ओतून घेते.
बरोबर दिसते.
शिजलंय छान असं. भाजी बनवायचं चिकन छान असं शिजलं होतं आणि मी पाणी ओतलं ताटामधलं गरम केलेलं आणि ते तसंच झाकून ठेवलं. आणि इकडं कढईमध्ये तेल ओतलं होतं, तर तेल पण छान असं गरम झालं होतं. तर गरम तेलामध्ये चिकन सोडून छान असं तळून घेते. तर एक घाणा झाला तळून, छान असं एकदमच तेल कडक तापलं होतं, तर पटकन असा चांगले तळून निघले चिकनचे पीस. झालेत आपले.
थांब.
झालेत आपले चिकन 65. एक घाणा झाला तयार करून. तर अजून राहिले तळायचं, पण एक घाणा राहिल्या झालाय आता. तर आता सगळे तळून घेणार आहे. खा. शेजवान चटणी बरोबर खायचं चालू आहे ह्यांचं. एक घाणा तळलाय, तर ह्यांना दम निघतोय बी खायचं. तर इकडं तन्मयने घेतलंय. इकडं चालू आहे तन्मयचं खायचं आणि इकडं जुई आणि यश बसलेत दोघंजण.
छान झालं.
आणि इथं जयचं चालू आहे. तर शेजवान सगळ्यांनी शेजवान चटणी घेतली खायला. आणि इकडं अजून तळतंय, तोपर्यंतच गरम गरम त्यांचं चालू झालंय खायचं. गरमागरम दिलंय त्यांना खायला.
असं काही नवीनही केलं का त्यांना पटकन खायचं असतं, टेस्ट करायची असते मुलांना. तर माझं इकडं बनवायचं चालू आहे, तर त्यांचं तिकडं खायचं चालू आहे. आणि मी खूप दिवस झालं हे बनवलं नव्हतं, तर खूप दिवस झाले मी बनवून, म्हटलं आज बनवावं. तर झालं होतं दुसरा पण घाणा, तर सगळ्यांना घेऊन आली द्यायला. तर त्यांचं चालू होतं हॉलमध्ये खायचं, माझं बनवायचं चालू होतं किचनमध्ये. तर जय, तन्मय, जुई असं त्यांचं चालू आहे खायचं. आणि इकडं मी आता करते भाजी. चिकनची भाजी बनवायची राहिली होती आणि सगळे घेतले चिकन 65 तळून. आता मार्गशीर्ष महिना येतो आहे, तर महिनाभर नंतर नॉनव्हेज खाणं बंद होतं आहे घरामध्ये. तर आता म्हटलं हे बनवून घ्यावं, मुलांना पण थंडीमध्ये छान वाटतं काहीतरी गरमागरम असं खाल्ल्यानंतर. अजून थोडं राहिलं होतं चिकन तळायचं, तर ते ठेवलं होतं कढईमध्ये तळायला. तर मुलांचं पण बाहेर चालू आहे खायचं. आणि मी आता झालं आहे हे पण तळून आणि काढून घेणार आहे. आणि नंतर मग भाजीला त्याच तेलामध्ये फोडणी देणार आहे. तर ते तेल वेस्टच जातं, नंतर आपण कशाला वापरू शकत नाही, नॉनव्हेजलाच फक्त वापरू शकतो. तर हे म्हटलं आधी हे तळून घ्यावं आणि त्याच तेलामध्ये भाजी पण करावी. तर हे पण तेल खूप जास्त वाटत होतं, तर थोडंसं काढून घेतलं आणि थोड्याशा तेलामध्ये भाजीला छान अशी फोडणी देणार आहे. नॉनव्हेजची भाजी कुठलीही केली तरी थोडं तिखटच करतो झणझणीत, पण मग मी थोडंसं मिठाचा रस्सा काढून घेतला, रस्सा आणि थोडंसं चिकन आणि ते थोडंसं ठेवलं आहे, कारण झणझणीत भाजी केली म्हणजे थोडंसं मिठाचा रस्सा घेऊ शकतात मुलं हे, ज्यांना तिखट लागतं ते. तर आता मी थोडंसं तेल पेल्यामध्ये काढून घेते आणि थोडंसं ठेवते फोडणी द्यायला. तेल खूप गरम झालं होतं, तर मी तेल वतून घेतलं थोडंसं आणि थोडंसं ठेवलं आहे आणि गॅस बंद करून घेतला. तळलेलं तेल खूपच गरम होतं, मग म्हटलं मसाला लगेच करपून जाईल, तर बंद करून घेतला. तर जास्त काय असं थंड झालं होतं तेल थोडंसं. आणि मग आता मी नंतर गॅस चालू केला आणि छान असा मसाला भाजून घेते आणि त्याच्यामध्येच थोडंसं ज्वारीचं पीठ घालून भाजून घेणार आहे. ज्वारीचं पीठ भाजून त्याच्यामध्ये घातल्यानंतर भाजी चव पण लागते आणि मिळून पण येते. तर थोडंसं मी ज्वारीचं पीठ घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. आता मसाला तर छान असा तळला, ज्वारीचं पीठ पण छान असं भाजून घ्यायचं आणि आता भाजीमध्ये घालून घ्यायचं सगळा मसाला आणि पीठ घातलेलं हे. चिकन शिजायला टाकलं होतं त्यावेळेस सगळं घातलं होतं वाटण हे, तर आता काही घातलं नाही मी खोबऱ्याचं हे वाटण, फक्त मसाल्याचीच फोडणी दिली. आणि कढईला मसाला हे लागला होता, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून उकळी काढून घेते आणि त्याच्यात मग नंतर पातेल्यामध्ये वतून घेणार आहे.
कढईमध्ये मसाला लागलेलं उकळलेलं पाणी ते पातेल्यामध्ये घालून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि झाले आपली तयार भाजी. स्वयंपाक तर सगळा झाला होता, भाजी ही सगळंच झालं होतं. आणि आता यांना सगळ्यांना जेवायला वाढलं, सासूबाईंना, नंतर जुई, यश, तन्मय. आणि यश इथं म्हणतोय मला लॉलीपॉप दिले, चिकन लॉलीपॉप, तर तो दाखवतोय चिकन लॉलीपॉप दिले म्हणून. आम्ही आता नंतर जेवणार कारण मिस्टरही आले नव्हते. तर ह्यांचं चालू आहे जेवायचं. जय पण नंतर जेवतो बोलला.